नमस्कार, मी रोजमिन. आज आपण चौदा धडा मूलद्रव्य संयुगे आणि मिश्रणे याचे नोट्स पाहणार आहोत. पहिला आहे पदार्थ. पदार्थ म्हणजे काय? वस्तू ज्यापासून तयार होते त्यास पदार्थ असे म्हणतात. दुसरा द्रव्य. द्रव्य म्हणजे काय? वस्तू ज्यापासून बनलेले असते त्यास शास्त्रीय परिभाषेत द्रव्य असे म्हणतात. तिसरा मिश्रणे. मिश्रणे म्हणजे काय? काही द्रव्य दोन किंवा अधिक पदार्थांनी बनलेले असते त्यास मिश्रणे असे म्हणतात. चौथा आहे वस्तुमान व आकारमान. वस्तुमान व आकारमान हे द्रव्याचे दोन महत्त्वाचे गुणधर्म आहेत. पाचवा आहे रेणू. रेणू म्हणजे काय? पदार्थाचे लहानात लहान कण म्हणजे रेणू. सहावा मूलद्रव्य. मूलद्रव्य म्हणजे काय? ज्या पदार्थाच्या रेणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असते त्यास मूलद्रव्य असे म्हणतात. सातवा आहे अणू. अणू म्हणजे काय? रेणूमधील लहानात लहान कण म्हणजे अणू. आठवा डेमोक्रिट्सने डेमोक्रिट्स डेमोक्रिट्सने रेणूच्या लहानात लहान कणांना अणू असे नाव दिले व त्यांना ॲटम असे नाव दिले. दहावा आहे जॉन डाल्टन. जॉन डाल्टन यांनी अठराशे तीन मध्ये अणू निर्माण करता येत नाही, अणूचे लहानात लहान विभाजन करता येत नाही व अणू नष्टही करता येत नाही असा सिद्धांत मांडला. अकरावा आहे बर्जेलियस. बर्जेलियस यांनी मूलद्रव्याचे संज्ञा वापरण्याची पद्धत सुरू केली. उदाहरणार्थ चांदीचा एजू, सोन्याचं येयू. धातू. बारावा आहे धातू. धातूचे उदाहरण सोने, चांदी, तांबे, पारा, लोखंड. अधातूचे आहे फॉस्फ फॉस्फरस, सल्फर, क्लोरीन. धातू सदृश आहे सिलिकॉन, सेलेनियम. आता पंधरावा आहे संमिश्रण. संमिश्रण म्हणजे काय? धातूमध्ये एक किंवा एक किंवा अधिक एक किंवा अधिक एक किंवा अधिक मूलद्रव्य मिश्र मूलद्रव्य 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 मिसळून मूळ धातूच्या गुणधर्मांना बदलता येतात. या मिश्रणास संमिश्रण असे म्हणतात. सोळावा आहे संयुगे. संयुगे म्हणजे काय? दोन दोन किंवा अधिक दोन किंवा अधिक मूलद्रव्ये रासायनिक संयोगातून पद एकच पदार्थ बनते त्यास संयुगे असे म्हणतात. एकूण मूलद्रव्ये एकूण मूलद्रव्ये एकशे अठरा आहेत. निसर्गात ब्याण्णव आढळतात व मानवनिर्मित सव्वीस आहेत. त्याच्या आज आपण ट्रिक पाहणार आहोत. हात हलवत लक्षाने बच्चनला बघितले, काळ्या नारायणाने ओंडके फडफडत नेले, सोड मंग्या आल्यासारखा पोपटासोबत खेळतो, आरशी परशाने केले. हातचा हात हायड्रोजन हलवत हेलियम, हात हलवत लक्षाने लिथियम, हात हलवत लक्षाने बच्चनला बेरे बेरेलियम, हात हलवत लक्षाने बच्चनला बघितले. बोरॉन काळ्या कार्बन नारायण नारायणाने नायट्रोजन ओंडके, ऑक्सिजन फरफटत फ्लोरी फ्लोरीन नेले, निऑन का सोड सोडियम सोडियम मंग्या मॅग्नेशियम आल्या ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम सारखा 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 सिलिकॉन पोपटासोबत पोपट पी फॉस्फरस सोबत सल्फर सोबत खेळतो, क्लोरीन आरशी ऑर्गोन आरशी ऑर्गोन.
सोबत. फॉस्फरस.